बघा, जर सोळा एक्स अधिक चार भागीला दोन बराबर बारा वाय अधिक चौदा तर दोन एक्स वजा तीन वाय बराबर किती सर? हा सुद्धा प्रश्न एकचल पदे ह्याच घटकावर आधारित आहे. एकाच घटकावर अनेक पद्धतीनं प्रश्न विचारले जातात, जाऊ शकतात. सोडवण कशी करायची? सोळा एक्स अधिक चार, आता हे दोन ह्या पदासोबत गुणिला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल गुणिला मांडावी लागते, लक्षात घ्या. सोळा एक्स अधिक चार, आता हे दोन आतील पदाला गुणिला आहेत, बारा दोन्ही चोवीस वाय अधिक चौदा दोन्ही अठ्ठावीस. इथं ही दोन पदं डावीकडील आणि उजवीकडील ह्या दोन राशी परस्परांना भागीला आहेत, म्हणजे याच्यामधले हे सोळा चार चोवीस आणि अठ्ठावीस या पदांना आपल्याला भाग देता येतो. याचं सुलभीकरण, सोपं रूप किंवा संक्षिप्त रूप आपल्याला देता येते. एका वाक्यात सिम्प्लिफाय करणे. ओके, चार चूक सोळा, चार एक चार, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस. बघा आता चार गुणिला एक्स, चार एक्स अधिक हे एक बराबर इथं सहा गुणिला वाय, सहा वाय अधिक हे सात. या चार एक्सला मी एकटं करतो, सहा वाय अधिक सातकडे जाताना हे अधिक एक वजा एक अशा पद्धतीनं मांडावे लागतात. आता चार एक्स बराबर सहा वाय अधिक ही वजाबाकी सहा. इथं सुद्धा दोन पद, दोन राशी, चार एक्स आणि सहा वाय अधिक सहा, ह्या डावी आणि उजवीकडील ह्या दोन राशी सुद्धा परस्परांना भागीला आहेत. याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या. बघा आता बे दोन्ही चार, बेतिरी सहा आणि बेतिरी सहा, म्हणजे इथं दोन एक्स उरले सर बराबर, इथं तीन वाय उरलेत आणि इथं अधिक हे तीन. आता हे तीन वाय इकडे येताना मित्रांनो वजा मांडावे लागतात, समोर हे तीन. प्रश्नामध्ये दोन एक्स वजा तीन वाय म्हणजे किती असा प्रश्न होता. तीन हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.